घ्यावीत कराडमधील अतिशय महत्वपूर्ण पक्षप्रवेश अतुल बाबांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी होतील मी आदरणीय दादांना विनंती करतो की आपण पुढची बारा वाजता मंत्रिमंडळाची बैठक बैठकीपूर्वी माननीय मुख्यमंत्री महोदयांना एक दोन विषयावर बोलायचं असल्यामुळे त्यांची घाई असा असूनही कराडचा जो ऐतिहासिक प्रवेश आहे की ज्याच्यासाठी अनेक वर्ष आम्ही पाणी घालत होतो वाढ बघत होतो आणि आज तो प्रत्यक्षात येतो आहे म्हणजे जाधवबाईनी मान्यच करतील की किती वेळा आपण भेटलो आहोत पण मी नॉर्मल लाईफ जगत असतानाही खूप आध्यात्मिकता जाणतो जपतो तर त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं की प्रत्येक गोष्टीची एक वेळ ठरलेली असते तसं ती आज वेळ ठरली होती त्याप्रमाणे खूप मोठा प्रवेश आज या ठिकाणी अतुल बाबा चौदाला विधानसभा लढले थोडक्यातले अतुल अतुलबा ला विधानसभा लढले थोडक्यात धरले तर त्या प्रत्येक वेळेला त्यांना ज्या मतांनी मग करार नगरपालिकेमध्ये दे, नगराध्यक्ष आला परंतु खाली मेजॉरिटी नाही आली मलकापूर नगरपालिकेत तर मी गल्ल्या गल्ल्यात फिरलो एकशे अठ्ठावीस मताने नगराध्यक्ष पडला तर ह्या सगळ्याच्या मध्ये प्रयत्ने रगडिता वाळूचे कण त्यातून निघेतील असं म्हणतात की जर प्रयत्नपूर्वक वाळूचे कण जरी रगडले तर शेंगदाण्यासारखं त्यातून तेल निघतं त्यातून भोसलेने असं प्रयत्नपूर्वक ते वाळूचे कण रगडले सोडला नाही पटपुराट पुरा आता अशी स्टेज आली की कराड आणि मलकापूरला काही शिल्लकच राहत नाहीये त्यामुळे या दोन्ही नगरपालिका या भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येतील त्यातले कराडचे प्रवेश पहिले करतो दुसराही मागोमाग मूळ कोल्हापूर जिल्ह्यातला ज्याच्या वडिलांनी विधानसभा लढवली होती असा एक प्रवेश आहे तोही आपण करू प्रामुख्याने या सगळ्या कराड ग्रुपचे नेते अरुणराव जाधव या अरुणराव त्यांचा श्रीमती शारदाताई जाधव या ज्या कराडच्या रवीजी नगराध्यक्ष होत्या या वैनी या आणि अरुणराव पण या पहिले दोन नाव अतिशय आपल्या सगळ्यांचे नेते म्हणून नीट प्रवेश करून घेऊ बाकीच्या नाही बोलू त्यांच्या बरोबर प्रवेश करणारे तितकेच मातब्बर अशोकन्ना भोसले आनंदराव पालकर शिवाजीराव पवार चंदाराणी लुनिया अतुल शिंदे विनायक विभुते, आशुतोष जाधव श्रीमती अरुणा शिंदे रमेश लोणिया या सगळ्या बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा या सर्व मान्यवरांचा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी माजी पालकमंत्री माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांचे निकटवर्तीय शिवाजीराव पवार यांचा देखील भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय त्यांचं मनापासून स्वागत आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजींच्या नेतृत्वामध्ये हे सगळे प्रवेश होता है। दे दे बोसले पन होते इथले अशोकांना भोसले पण नगराध्यक्ष होते आनंदराव पालकर नगरसेवक होते शिवाजीराव पवार नगरसेवक चंदाराणी लुनिया नगरसेविका त्याच्यानंतर अतुल शिंदे जनशक्ती आघाडी ज्याच्या नावावर सत्ता असायची त्याचे उपाध्यक्ष विनायकराव विभूते नगरसेवक आशुतोष जाधव सुद्धा नगराध्यक्ष होते जे स्वर्गीय जयंतराव जाधवांचे चिरंजीव आहेत श्रीमती अरुणाताई शिंदे ही नगरसेविका रमेश लोणिया कापड असोसिएशनचे अध्यक्ष असे मातपर मंडळी कराडमध्ये काही शिल्लकच कर ठेवलं नाही लोकाने कार्यकर्त्यांना विनंती खाली बसा मोबाईलवर फोटो काढू नका सगळे फोटो आपल्याला मिळतील आम्ही मी कोल्हापूर जिल्ह्यातले मूळ आणि आता मुंबईतच स्थिर झालेले डॉक्टर विजयसिंह गायकवाड डॉक्टर विजयसिंह गायकवाड हे मूळ कोल्हापूरचे दोन हजार एक एकोणीसशे नव्याण्णव साली संग्रामसिंह गायकवाड यांनी निवडणूक लढवली होती खूप ताकदीने लढवली होती त्यांचे चिरंजीव बीडीएस आहेत एमडीएस आहेत मोठा मोठं हॉस्पिटल आहे असे पत्नी डॉक्टर सिद्धी गायकवाड या महानगरपालिकेत वैद्यकीय अधिकारी आहेत असा एक मोठा प्रवेश डॉक्टर विजयसिंह गायकवाड आता ते कोल्हापूर जिल्ह्यात राजकीय कारकीर्द चालवणार का मुंबईत चालवणार हे भविष्यात ठरवेल पण दोन्ही ठिकाणी त्यांना खूप स्कोप आहे त्यांच्यावर प्रवेश करणारे अभिषेक सावरीकर माजी वाय प्रेसिडेंट पुणे अँड लातूर काँग्रेस एक्टिव्ह अमित देशमुख यांचे निकटवर्तीय अक्षय वलकवडे मुळशी पुणे पदाधिकारी काँग्रेस माझे तालुका अध्यक्ष किरण मराठे युवक प्रदेश सरचिटणीस एन सी पी धुळे अजिंक्य गायकवाड दिलीप वळसे पाटील यांचे भाचे निकटवर्तीय एजे कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या सगळ्यांना रवीजी मान्य अध्यक्ष महोदय अनेक पार्ट्यांनी ट्राय केला पण या सगळ्यांची मानसिकता अशी आहे की या पार्टीला पुढची शंभर वर्ष भवितव्य आहे बाकीचे बुडबुडे आहेत आले आणि गेले आले आणि गेले आले आणि गेले भारतीय जनता पार्टीचा रवीजी आगे बडो भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण बसून घ्यायचंय फोटो झालेला आहे आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढे बसून घ्यायचंय भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत सगळ्यांनी बसून घ्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी जाग्यावर बसून घ्यायचंय सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती की आपण बसून घ्यायचंय कराडमधील हे अतिशय महत्वपूर्ण पक्षप्रवेश आदरणीय रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वामध्ये अतुल बाबा भोसले यांच्या उपस्थितीमध्ये झालेले आहेत या सर्व कार्यकर्त्यांचं मान्यवरांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत हे सर्व कराड मतदारसंघातील कराड दक्षिण मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्ते आजपर्यंत वेगवेगळ्या पक्षामध्ये काम करत होते आता अतुल बाबांच्या नेतृत्वामध्ये आणि आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत सगळ्यांनी बसून घ्यायचंय यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करावं आदरणीय रविभाऊ चव्हाण सर्वांना विनंती आहे सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहेत बोला भारत माता की जय भारत माता की जय वन दे मातरम वन दे मातरम भारतीय जनता पार्टीचा विजय असो आज कराड आणि खर तर पश्चिम महाराष्ट्रातील विविध भागांमधून गेली वर्षानुवर्ष खर तर जनतेशी नाळ जुळलेले आणि वर्षानुवर्ष तिथल्या असणाऱ्या प्रत्येक समाज घटकाला घेऊन चालणारे अशी मातब्बर अशी सर्व मंडई मग अरुण जाधव असतील त्यांच्याबरोबर असणाऱ्या शारदा ताई असतील ही सर्व मंडई आणि त्यांच्याबरोबर अनेक युवा नेतृत्व सुद्धा गायकवाडजी असतील आणि त्यांच्याबरोबर एन एसयू चे असणारे सर्व कार्यकर्ते हे आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आज या सर्वांनी प्रवेश केलेला आहे त्यामुळे खर तर भारतीय जनता पार्टी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आमचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये सबका साथ सबका विकास या माध्यमातून प्रत्येक घटकाला पुढे नेण्याचं काम करत आहे युवकांना त्याचबरोबर सर्व समाज घटकांना एकत्र घेऊन जाण्याचं काम माहितीचं सरकार हे सातत्याने करत आहे मला खात्री आहे की या निवडणुका या तर होतच राहतात परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी नेतृत्वामध्ये केंद्रामधलं एचं सरकार असेल आणि महाराष्ट्रामध्ये दे देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं माहितीचं सरकार आहे ही दोनही सरकार ज्या ताकदीने काम करतात त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये दे आपणही देशहिताच्या दृष्टिकोनातून राष्ट्रीयत्वाचं हित जपण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये दे हा देश हा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत महासत्तेकडे जर घेऊन जायचं असेल तर आपलं काहीतरी योगदान त्यामध्ये असलं पाहिजे आणि म्हणून ही सर्व मंडई ही सर्व मंडई नरेंद्र मोदीजींच्या आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आज प्रवेश करतायत मी खरं तर आपणा सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो की आपण ज्या ताकदीने गेली वर्षानुवर्ष काम करताय आपण ज्या भागामध्ये काम करताय त्या कामाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण त्या भागातील नागरिकांना न्याय देण्यासाठी कटिबद्ध राहू एवढंच आपण सर्वांना सांगतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप धन्यवाद भाऊ हा पक्षप्रवेश सोहळा संपला असं या ठिकाणी जाहीर करतो सर्वांचे मनपूर्वक आभार पक्षप्रवेशाचा कागद ते गायकवाड गायकवाड यांच्या सोबत कोण आहे गायकवाड गायकवाड त्यांच्या नाव द्या त्यांची कोणाचे प्रवेश झाले तुमचा